पाहिल्यासारखा वाटतोय हो माणूस.
त्वचा निरोगी ठेवण्यास तिची योग्य काळजी घेणे खूप गरजेचे आहे. केवळ चेहऱ्याचे त्वचेचे नव्हे तर पायांच्या टाचांची विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. अनेकांना वाटत असेल की आपले पाय जास्त वेळ पाण्यात राहिल्याने पायांना भेगा पडतात, पण त्यामागचे एक गंभीर कारण आहे, ते समजून घ्या. जेव्हा शरीरात व्हिटॅमिनची कमतरता असते तेव्हा आपले शरीर आपल्याला संकेत देत असतात. आपल्या शरीरातील हार्मोन्समुळे याचे प्रमाण वाढते. हार्मोन्स व्हिटॅमिनमुळे त्वचेची आर्द्रता कमी होते, त्यामुळे त्वचा रुक्ष होते. पायांना भेगा पडल्यामुळे टाचेतून रक्त येऊ लागते आणि खूप वेदना होतात. पायांना भेगा पडणारी ही बऱ्याच लोकांची समस्या आहे. भेगा बुजतात व पुन्हा भेगा पडतात. ह्याकरता आपण असा उपाय करावा की तो कायमचा होईल. भेगा बुजण्याबरोबर आपले पाय मुलायम होतील. जेव्हा आपण पायांना भेगांशी येतो तेव्हा आपली त्वचा स्वच्छ असायला पाहिजे. आपल्या पायांच्या भेगामुळे मल नसावा. त्याचबरोबर आपली त्वचा सुंदर दिसायला पाहिजे. ह्याकरता आपण तुरटीचा उपयोग करू शकतो. ह्याकरता तुरटीचा उपयोग कसा करतात ते पाहूयात. त्याकरता आपण त्याचा उपयोग करतात ते माहीत असायला पाहिजे. त्याकरता आपण या गोष्टी अंमलात आणा. पहिल्यांदा तुरटीला तोडून त्याचा बारीक भुगा करा. तो भुगा झाल्यानंतर त्यामध्ये आपण एक लिंबाचा रस मिळेल. हे मिश्रण एकजीव करा. नंतर आपण हे मिश्रण आपल्या भेगा पडलेल्या जागेवर लावा. 10 मिनिटे मिश्रण त्याचे राहू द्या. नंतर स्क्रबच्या मदतीने आपली त्वचा साफ करा. आपण आपली त्वचा साफ केल्यानंतर त्यावर ग्लिसरीन लावा. ह्यामुळे आपली स्किन एकदम मऊ होते. त्याचबरोबर आपली त्वचा सुंदर होण्यास मदत मिळते. त्यानंतर आपल्या त्वचेवर पुन्हा भेगा पडत नाही. आपले पाय एकदम सुंदर दिसू लागतात. तुरटीचा उपयोग केल्याने आपल्याला अनेक फायदे मिळतात. तुरटीला बोरक्स नावाने ओळखले जाते. याचा उपयोग आयुर्वेदामध्ये केला जातो. तुरटी आपल्या त्वचेला मुलायम करते, त्याचबरोबर त्वचा सुंदर दिसण्याबरोबर भेगा कमी करण्यास मदत करते. त्याचबरोबर आपली मृत त्वचा निघून जाण्याससुद्धा मदत करते. आपल्या पाय मुलायम आणि गुळगुळीत ठेवण्यास मदत होते. तुरटीमध्ये अँटीफंगल आणि जीवाणूरोधी गुण असतात. त्यामुळे आपले पायांची दुर्गंधी कमी करण्याचा बॅक्टेरिया मारून टाकत असते. त्याबरोबर जखमा विलाज करण्याबरोबर ते वाढू देत नाही. आपले पायांचे तळवे आणि मांसपेशींना संक्रमणापासून वाचवण्यास मदत करते.
आपण हा उपाय कमीत कमी 7 ते 10 दिवस करावा, म्हणजे आपल्या पायांना भेगा मिटतील व पायांना मुलायम. त्याचबरोबर व्हॅसलीन आणि लिंबाचा एका वाटीमध्ये व्हॅसलीन घेऊन त्यात लिंबाचा रस टाका. हे मिक्स करून घ्या. मिक्स करून झाल्यावर पायांच्या भेगांना लावा. 10 ते 15 मिनिटे मिश्रण तसेच राहू द्या. त्यानंतर कोमट पाण्यात 20 मिनिटे पाय ठेवा. त्यानंतर पाय पूर्णपणे कोरडे झालं पाय स्वच्छ करून घ्या. पायांच्या भेगांना पडलेल्या जागेवर व्हॅसलीन लावून ठेवा. हा उपाय नियमितपणे केल्याने पाय मऊ होऊन त्वचा चमकदार दिसेल. तसेच एका वाटीमध्ये पिकलेलं केळ घेऊन ते व्यवस्थित मॅश करा. त्यानंतर त्यामध्ये मध टाकून व्यवस्थित मिक्स करा. हे मिश्रण टाचांना 30 मिनिटं लावून ठेवा, जेणेकरून तुमच्या पायांच्या भेगा भरण्यास मदत होईल. अर्धा तास ठेवल्यानंतर पाय स्वच्छ पाण्याने धुवा. केळीमध्ये vitamin A, vitamin B, vitamin C असल्याने त्वचेसंबंधित समस्या दूर होण्यास मदत होते. तसेच तांदळाचे पीठ आणि मध. एका वाटीमध्ये अर्धा चमचा तांदळाचे पीठ घेऊन त्यामध्ये व्हिनेगर आणि मध टाकून जाडसर पेस्ट तयार करा. त्यानंतर कोमट पाणी करून त्यामध्ये भिजत ठेवा. 10 मिनिटं झाल्यावर पायांना तयार केलेले मिश्रण लावा. हलक्या हाताने मसाज करून काही वेळाने पाय स्वच्छ करा, त्यामुळे पाय मऊ होतील. तसेच भेगा पडलेल्या टाचांना त्रास होत असेल तर कडुलिंब तेल घ्या. या तेलात हिंगाची बारीक पूड करून घाला, मिक्स करा. रात्री झोपण्यापूर्वी कडुलिंब तेलात हिंग मिसळून टाचांवर लावा. नंतर पॉलिथिन बांधा, जेणेकरून पायातील ओलावा टिकून राहील आणि तेल निघणार नाही. सकाळी टाचा स्वच्छ पाण्यात धुवून काढा. तुम्हाला भेगा पडलेल्या टाचांना आराम मिळेल. हे तेल रोज भेगा पडलेल्या टाचांना लावा, म्हणजे आराम मिळेल. वरील सर्व उपाय आपण करू शकता, त्यामुळे आपल्या टाचांच्या भेगा कमी होण्यास मदत होईल. पाय मुलायम व सुंदर दिसू लागतील.